मी कधीच याआधी खलनायक साकारला नव्हता आणि ती संधी मला स्टार प्रवाहाने दिली, त्याबद्दल खरंच खूप आभारी आहे. पण खरं सांगायचं तर म्हणजे स्टार प्रवाहावर आता पुन्हा या भूमिकेत येताना असं वाटतंय की जरा एक वर्ष सव्वा वर्ष घरापासून लांब होतो आणि सगळं फिरून इथे तिथे जाऊन पुन्हा घरी आल्यासारखं वाटतंय.
तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेबद्दल जर का बोलायचं झालं तर शर्वरी, काय अगं म्हणजे दरवेळेला प्रत्येक प्रोजेक्टसाठी वेगवेगळी भाषा शिकूयात असं ठरवलंय का तू? इथे एक इंदोरी भाषा तू बोलतेस असं मला कळलंय.
येस, ईश्वरी देसाई हे कॅरेक्टर मी करतीये आणि ही मूळची इंदोरची आहे. पण या सगळ्यासाठी आता सगळ्यांना माहितीच आहे की माझं हिंदी अजिबात चांगलं नाहीये आणि ते धिंगाणा किंवा या आपल्या स्टार प्रवाहाच्या रियालिटी शोजमधून हे सगळ्यांना कळलेलं आहे. पण तरी सुद्धा स्टार प्रवाहाने एवढा माझ्यावरती विश्वास दाखवला आणि हिंदी म्हणजे अक्षरशः मधली वाक्य सगळी हिंदी आहेत, इंदोरी थोडी भाषा आम्ही घेतलेली आहे. तर इतका त्यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला की मी ते करू शकेन, त्यासाठी खूप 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 thank you. आणि तो विश्वास मी सार्थ करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि यासाठी सगळ्यात मेन आमचे जे महेश तागडे, आमचे जे प्रोड्युसर आहेत, आणि जितेंद्र गुप्ता हे इंदोरचे आहेत आणि त्यांनी मला खूप मदत केली या सगळ्यासाठी. म्हणजे तिकडचे काही शब्द विशिष्ट जे ईश्वरीच्या तोंडी आहेत, त्यामुळे मजा येते काहीतरी नवीन करायला, परत एकदा नवीन भाषा, नवीन कॅरेक्टर
आणि नवीन रील्स तुझ्या.
<laughs> येस. आणि ईश्वरी ही खूप बडबडी आहे, धडपडी आहे आणि खूप बडबड करणारी फिल्मी आहे, भयंकर फिल्मी आहे ही. आणि या तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये ईश्वरी आणि अर्णव यांची नोकझोक आणि थोडीशी गोड लव्ह स्टोरी असं सगळं बघायला मिळणार आहे. त्यामुळे बघायला विसरू नका तू ही रे माझा मितवा, 23 डिसेंबर पासून रात्री 10:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.
क्या बात आहे. मला वाटतं की काही लव्ह स्टोरीज असतात ज्या हेट्रेड पासूनच सुरू होतात आणि ऑपोजिट अट्रॅक्ट असं म्हणतात ना, ते उगाच नाही म्हणत. म्हणजे इतके विरुद्ध स्वभाव असणारे दोन लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा आता काय त्यांची प्रेम स्टोरी, लव्ह स्टोरी रंगती आहे ते आम्हाला बघायची उत्सुकता आहेच. आणि त्यासाठी अभिजित, तू काय सांगशील?
First of all, thank you so much for having us here. आणि अशी जी एंट्री झाली आमची, this was unexpected and awesome. म्हणजे असं सनसेट आहे, हे फार माझ्यासाठी फार असं एक ड्रीम सिक्वेन्स होता. आणि जसं की सगळे चेकबॉक्स हळूहळू टिक होत आहेत, तसं एक हा चेकबॉक्स माझा टिक झाला आता. So I am truly honoured and excited to be part of this family. Star प्रवाहावर मी पुन्हा एकदा काम करतो, I am so excited आणि खूप मजा येते काम करताना.
मला खूप काही बोलायचं आहे. Thank you so much Satish sir. I always wanted to work with you. मी तुमच्या टिकटिक वाजते डोक्यात त्या गाण्यापासून तुमचा फॅन आणि त्या फिल्मसाठी मी ऑडिशन पण दिलं होतं. सो इन अ वे मी इनडिरेक्टली का होईना, आता तर डिरेक्टलीच मी आता तुमच्यासोबत काम करतो. I am so happy and thank you so much मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि thank you so much Mahesh sir, Jitendra sir. खूप मजा येते तुमच्याबरोबर काम करताना. मला डे वनपासून असं वाटतच नाही की मी नवीन शो करतोय. मला असं वाटतं की मी आधीपासून या सगळ्यांना ओळखतो आणि मी याच्या आधी पण खूप सीन्स केले किंवा सरांसोबत काम केलंय. सो एक सेन्स ऑफ सिक्युरिटी टाईप्स मला तिथे मिळते. So I am so happy and खूप I been very fortunate की मला खूप चांगल्या चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळतंय. शर्वरी आहे, स्वातीताई आहेत, रुपल, मधुरा, आशू, खूप जण आहेत. खूप मजा येते काम करताना. So I am so happy आणि I am sure की हा जो शो आहे तो ऑडियन्सला रेझोनेट करेल व्यवस्थित आणि खूप मजा येईल त्यांना सुद्धा बघताना. Basically it's I hate to love you and I love to hate you kind of love story आहे. सो हेट्रेडपासून त्यांची सुरुवात होते आणि तो जो आर्क आहे तो लव्हपर्यंत कसा जातो, जातो की नाही किंवा काय होतं त्यांचं पुढे. सो ही बेसिकली स्टोरी आहे. सो खूप मजा येणार आहे. शर्वरी मला पकडते मगाचपासून, कारण ती तिथेच रडत होती की अरे काय हे मला माहिती नाही, <laughs> कसं मी जाणार, मला पाण्याची भीती वाटते. पण I think she is calm now, okay.
ते म्हणतात ना की पाण्यात पडलं की पोहायला माणूस शिकतो, त्यामुळे काळजी करू नकोस.
<laughs> मी तिला सेम सांगितलं, पण ती म्हणाली पाण्यात पडल्यावर पोहरे पोहेपर्यंत जर आपण राहिलोच नाही असं काय करायचं?
असं कसं, अख्खा मीडिया आहे, धावून आला असता तुझ्यासाठी. हिरो हिरोईनचा स्ट्रगल तोपर्यंत दिसत नाही जोपर्यंत विलन त्यांना छळत नाही, हो की नाही? त्यामुळे आशुतोष, काय सांगशील ह्या तुझ्या कॅरेक्टर बद्दल?
कॅरेक्टरबद्दल फार नाही सांगू शकणार, कारण जसं इंट्रोडक्शन केलं त्यात कळलंच असेल की खलनायक आहे, निगेटिव्ह पात्र आहे, त्यामुळे त्याचे ट्विस्ट आणि जे काही असतील ते मालिका जशी सुरू होईल तसे दिसतीलच, त्यामुळे त्याबद्दल फार बोलू नाही शकणार. पण हे करायला डेफिनेटली मजा येते. म्हणजे मी कधीच याआधी खलनायक साकारला नव्हता आणि ती संधी मला स्टार प्रवाहाने दिली, त्याबद्दल खरंच खूप आभारी आहे. पण खरं सांगायचं तर म्हणजे स्टार प्रवाहावर आता पुन्हा या भूमिकेत येताना असं वाटतंय की जरा एक वर्ष सव्वा वर्ष घरापासून लांब होतो आणि सगळं फिरून इथे तिथे जाऊन पुन्हा घरी आल्यासारखं वाटतंय. आणि म्हणजे ज्या घरात आपणही लहानाचे मोठे झालोय आणि मग मोठे झाल्यावर जरा उच्च शिक्षणासाठी बाहेर गेलो, फार किती शिकलोय मला माहित नाही सर, कदाचित नापास झालो असेल बाहेर, पण तरीही तुम्ही मला या घरात पुन्हा घेतलंय, पुन्हा बोलवलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अर्थात टेलटेल मीडिया, महेश सर, जितू सर, सगळ्यांचेच खूप आभार. आणि सोबत खूप छान टीम मिळाली आहे, त्यामुळे मजा येते. शर्वरीला मी आधीपासून ओळखतो पण कधी काम केलं नव्हतं सोबत, ती संधी मिळाली. अभिजित आणि मी खूप पूर्वी एक काम केलंय, त्याबद्दल न बोललेलं बरं. <laughs> त्यामुळे पण त्यावेळी जे झालं तसं आत्ता डेफिनेटली होणार नाही याची मला खात्री आहे, कारण आमच्या पाठीशी भक्कम निर्माते, एक खूप चांगली टॉपची नंबर 1 वाहिनी आहे आणि अर्थातच रसिक प्रेक्षकांचं भरभरून प्रेम आहे. त्यामुळे खूप एक्सायटेड आहे, बघूया कसं होतंय काय होतंय.
क्या बात आहे. आणि आता नक्कीच मला जसं वाटतंय की आधी तू खूप पॉझिटिव्ह वाईब्स दिले आहेत, तर जर आता निगेटिव्ह वाईब्स बघायला आम्हाला आवडणार आहेत तुझे, म्हणजे तसे तू पॉझिटिव्ह वाईब्स
ते कळत नाही, ते आधीच्या पॉझिटिव्ह मध्ये पण मी खूप निगेटिव्ह वागलोय खरं तर. खरं तर ते वागता वागताच मला असं वाटायला लागलं की खरं तर यात मजा आहे, मजा जास्त इथे येते, हे निगेटिव्ह वाईब्स आहे.
पण हरकत नाही. हा, शाहरुख खान सापडलाय तुला डर मधला साधारणतः, म्हणजे निगेटिव्ह भूमिकेमध्ये, त्याची पहिली भूमिका.
बघूया, <laughs> खूप खूप मोठं विधान होईल, पण हो, म्हणजे प्रयत्न तेच असतील. पण ऍक्च्युली म्हणजे रंग माझा वेगळा करताना जे त्याच्या सेकंड पार्टने म्हणजे लीप नंतर जी शेड होती निगेटिव्ह, ती करायला खरोखर मला जास्त मजा आलेली. कारण पहिली 3 वर्ष साधा समजूतदार सोजवळ मुलगा करून, असं नाही म्हणणार मी सर, अजिबात नाही, बोर नव्हतं झालं, पण खरंच पुढे जी वेगळी एक शेड करायला मिळाली त्याच्यात जास्त मजा आली.
बोर झालं होतं.
आणि आता इथे पूर्ण वेळ तेच करायचंय ह्याची उत्सुकता आहे आणि हेच करायचं होतं आणि ती संधी दिल्याबद्दल खरंच मनापासून आभार पुन्हा एकदा.
क्या बात आहे. मला वाटतं कलाकाराला स्वतःला पण पडताळून बघायची ही एक संधी असते, जेव्हा वेगवेगळे शेड्स करायला मिळतात आणि तशी तुला
माणूस म्हणून पण ती संधी असते की आपल्याला खरंच हे आवडते म्हणजे आपण असेच आहोत नाही आहोत काय
असं ते प्रेक्षक ठरवणार असं.
ते प्रेक्षक ठरवते.